बोला, कोण कोण आहेत कमेंट करा. कशा आहात सगळेजण? कशा आहात मंडळी बोला. आमच्याकडं आज खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे. आज दिवसभर ऊनच नाही पडलेलं. बोला, कुठून कुठून आहात, कशा आहात सगळेजण कमेंट करा.
आणि ही आमची मनीमाऊ. कशा आहात सगळेजण? जेवण झालं का नाही दुपारचं सगळ्यांचं? हो. बघा आमची मनीम्याव कशी बसते. कोण कोण कुठून कुठून आहात बोला, पटापट कमेंट करा. आज खूप दिवसातून लाईव्ह आहे माझी, बोला. कोण कोण आहेत, कुठून आहात? कोण कोण आहात, कुठून आहात बोला. कशा आहात सगळेजण मंडळी? ए बस इथं. म्याव म्याव, इकडे बघ इकडे. घरात गेलं वाटतं. मग कुठून कुठून आहात, कशा आहात सगळेजण बोला. खूप दिवसातून लाईव्ह आहे. जेवण वगैरे झालं का नाही सगळ्यांचं? आज दिवसभर पावसाचं वातावरण आहे बघा आज आमच्याकडं, आणि ऊन काय नाही. आणि तुमच्याकडं कसं काय बोला सांगा. बोलत का नाहीत कोणी सुद्धा? बोला पटापट, कशा आहात सगळेजण? कोण कोण कुठून कुठून आहे? जेवण झालं का नाही सगळ्यांचं दुपारचं? आज आमच्याकडं लाईट पण नाही आणि पावसाचं खूप असं वातावरण झालेलं आहे बघा. आज सकाळपासून लाईट नाही आमच्याकडं आणि त्याच्यामुळं आज काही काम काय नाही. चला म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीशी थोडंसं बोलावं. खूप दिवसातून लाईव्ह आहे आणि व्हिडिओ पण काय बनवता होत नाही मला, तर आज कामातून वेळ काढला आहे आणि लाईट पण नाही. आणि सकाळ धरणं पावसाचंच वातावरण आहे आज. कोण कोण कुठून कुठून आहेत मला तुमच्या कमेंट काय दिसत नाही, तुम्ही काय बोलणार असं झालाय.
एकाची सुद्धा अजिबात कमेंट दिसत नाही मला. एक जण सुद्धा बोलून असं झालंय. मला तरी काय कळणार आहे कुठून कोण आहेत ते. बोला बरं, चला पटापट कमेंट करा मग कुठून आहे ते मला पण समजेल. मांजराने हे आमचं माऊली बाळ आलेलं आहे बघा, आगावपणा करून, खोड्या करून, शाळा शिकून, अभ्यास करून. शाळेत का शाळा जात नाही. आता चालली दप्तर वगैरे धुवायची तयारी. आज दप्तर धुतले बघा. आणि आता शाळा भरत भरत आले, जवळ आले शाळा भरायचं. तर खूप खूप आगावपणा चाललाय. दिवसभर सायकल खेळायचं, बाहेर जायचं खेळायला, अभ्यास करायला नको, नुसतं खेळायला पाहिजे, बाहेर जायला पाहिजे, घरी थांबायला नको. आता चालली त्याची, आज धुतले दप्तर वगैरे धुतले ते. आली आता शाळा भरायची <laughs> जवळ आहे ना. कशा आहात सगळेजण? बोला की, कमेंट करा पटापटा. आज खूप दिवसातून लाईव्ह घेतला, वेळ आहे म्हणून. कोणी बोलत का नाही? बोला की सगळेजण. कोणीच बोलत असलं नाही, कोणीच बोलत नाही. इकडे म्याव, इकडे आमचे म्याव बघा. चला, कसे वाटले तर सांगा पटापट कमेंट करून. म्याव इकडे बघ, म्याव. हे बघा अशी कसली म्याव आहे आमची. म्याव इकडे बघ, इकडे बघ. हा हे बघा कशी म्याव आहे आमची. लई गरीब आहे बघा, अजिबात माणसापासून लांब जात नाही. म्याव. सारखं माणसं लागतात बसायला. म्याव.
काय पाहिजे तुला? काय? कशी बोलते बघा, कशी बोलते. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? चावलेला बघती. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? इकडं बघ ना. काय पाहिजे तुला? इकडं बघ. लय बोलायला पाहिजे, लय गप्पा मारते छानशा. म्याव करते लगे, म्याव. इकडं बघ ना, इकडं बघ, इकडं बस, बस इथं. आमच्या मनी म्यावचा पाय मोडलेला. हे बघा, पाय मोडलेला. आम्ही कसं बस तिला नीट केलंय. इकडं बघ. म्याव. असं बसायला पाहिजे तिला माणसात. आणि बोलायला आहे का नाही? बोलायला पण पाहिजे. पडशील, इकडे बघ, पडशील, पडशील, पडशील. काय होतंय? खाली बस. इकडे बघ. म्याव. चालली फिरायला आता. बोला की मंडळी, कशा आहात सगळेजण? म्याव. कशा आवाज ऐकते, कशी माघारी बघते बघा फिरून लगेच. म्याव म्याव म्याव. म्याव. वेला खाली बसली जाऊन, वेला खाली, वेला खाली जाऊन बसली. म्याव. काय बाई, एक जण सुद्धा बोलनास झाले. कुठून आहेत ते पण काय कळनास झाले. दुपार झाली, मग जेवण चाललं असेल सगळ्यांचं. हे बघा आमच्या दारातून रस्ता. हे नको त्याला, नको, धुतलंय त्याला आज. तो इकडे इकडे ह्याला पुस. म्याव. सारखी पोरं त्याला काय खाली ठेवत नाही तर. हे बघा, लहान बाळ असल्यासारखं घेतात पोरं त्याला.
दूध प्यायचं.
माऊली बाळ तर आमचं.
मी त्याला दूध पाजू लागते.
नको आहे, हाय दूध तिथं वाटेत नको होतो, राहू दे. माऊली बाळ तर अजिबात खाली आगापणा करतो, सारखं दूध ओतून ठेवतो मग वाटीत मांजराला.
ए, ते दूध नको ठेव, नको ठेव, ठेव आहे दूध तो तसं पाठी भर, पाठी भरलेले तसं नको ठेव. काय त्या मांजराला आगाऊपणा लावलाय?
ना माझं.
सोड खाली, सोड. ए, सोड खाली.
ना थांब ना, थांब.
तिकडे बघ. काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे? बघ आमची मनम्याव कशी बोलते. काय काय पाहिजे तुला? इकडे बघ, इकडं.
शेंगा पाहिजे त्याला.
इकडं बघ, इकडं बघ. काय? इकडं बघ, इकडं. म्याव. इकडं बघ. चालली उठून खाली.
GPS आणि कॅमेरा प्रतिबंधित केला जाईल. बंद करा.
ही मांजराला
मला सायकल घ्या. तू सायकल नाही जर बुट घातली माझं नाव सायकल नाही जर.
ए, काय काय माऊली, काय माऊली?
सायकल म्हणून टाकली तर माझ्या नाव बदलणार. मला माझे आज सायकल आहे. माझ्या सायकल.
बघ बघ काय चाललंय.
जाऊ दे. घरी भांडायला जायचं. काय केलं सायकल? मग सायकल.
चला मग, बाय.